बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 27 ऑगस्टला बुधवारी गणपती बाप्पांचं सगळ्यांच्या घरी आगमन होणार आहे. घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, संपूर्ण पूजा, मंत्र, स्तोत्रांसहित, त्यानंतर गणपती बाप्पांचा स्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गणपती बाप्पांची घरच्या घरी पण त्या दिवशी अतिशय सोप्या पद्धतीने स्थापना करता येते. बरेचसे लोक गुरुजींना पण बोलवतात, पण बघा कसं आहे, त्या दिवशी गुरुजींच्या सुद्धा डेट सुद्धा खूप फुल असते, गुरुजी यायला सुद्धा कधी कधी उशीर होतो. तर त्यामुळे तुम्ही घरीच अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली तरी सुद्धा त्या प्राणप्रतिष्ठेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. मी पण दरवर्षी याच पद्धतीने गणपती बाप्पांची घरच्या घरी आम्ही स्थापना करत असतो. तर बघा, गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेचा शुभमुहूर्त जो आहे तो 27 ऑगस्टला बुधवारी सकाळी 6 वाजेपासून ते दुपारी 1:45 वाजेपर्यंत आहे आणि शक्यतो आपण दुपारी 12च्या आत बाप्पांची स्थापना करतच असतो. या दिवशी गणेश चतुर्थी असते. सगळ्यांच्या घरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण असतं, सगळीकडे खूप उत्साहाचं वातावरण असतं, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार असतात. तर बघा, आता सगळ्यात पहिले मी काही गोष्टी तर त्या मी तुम्हाला सांगते. कधी पण बघा, आणली दुकानातून मूर्ती आणि ठेवली आणि झालं असं करू नका. बघा, त्या दिवशी गणपती बाप्पांची घरी व्यवस्थित सोप्या पद्धतीने आपल्याला प्राणप्रतिष्ठा, त्यांची स्थापना करायची आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. बाप्पांची स्थापना आपल्याला अगदी मनापासून करायची आहे. मनातला भाव सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि आपण जी गोष्ट करतो ना ती मनापासून केली तर मग ती अतिशय साध्या पद्धतीने असेल तरी पण त्या गोष्टीचं पूर्ण फळ मिळतं. फक्त मनामध्ये भाव असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मूर्ती दुकानातून आणताना गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण दुकानात आणायला जातो तर बाप्पांसाठी छान पाट किंवा मोठं ताट न्यायचं आहे. त्यानंतर जे लोक गणपती बाप्पांची मूर्ती आणणार आहे घरातली, त्यांनी डोक्यावर हातरुमाल तरी घ्यायचा आहे. स्त्रियांनी साडी घातली असेल तर पदर घ्या, ड्रेस घातला असेल तर ओढणी घ्यायची आहे, पुरुषांनी टोपी किंवा हातरुमाल घ्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला दुकानापासून घरी झाकून आणण्याची प्रथा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना तिथून दुकानामध्ये त्यांच्यावर गुलाल वगैरे व्हायचा आहे, अक्षता वगैरे व्हायच्या आहे, कारण अक्षता या अखंड असतात, त्यामुळे त्या भंग पावत नाही, म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती भंग पावणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. समजा घरामध्ये बघा लहान मुलं असतात, त्या दिवशी ट्रॅफिक वगैरे पण खूप असते, तर त्यामुळे इन केस जर गणपती बाप्पांची मूर्ती खंडित झाली, काही तुटली वगैरे, तर अति काळजी अजिबात करू नका. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, ती विसर्जित करायची आहे आणि नवीन मूर्ती आणायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे. बाकी या व्यतिरिक्त आपल्याला असं काळजी करण्यासारखं काही नाही आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरी झाकून आणायची आहे. दारामध्ये आणल्यानंतर बघा घंटी वाजवत, टाळ वाजवत, टाळ्यांचा गजर करत आपल्याला घरी आणायची आहे. दारामध्ये झाकलेली मूर्ती जी आहे ती उघडायची आहे. फक्त बाप्पांचं तोंड दक्षिणेला येणार नाही, आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. दारामध्ये गणपती बाप्पांना भाकरीच्या तुकड्याने किंवा पोळीच्या तुकड्याने त्यांची नजर काढायची आहे.
बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, औक्षण करायचं आहे मुख्यद्वारामध्ये. ज्यांनी गणपती बाप्पांना हातात धरून आणलं आहे त्या व्यक्तीचं पण औक्षण करायचं असतं. स्त्री असू द्या की पुरुष असू द्या, त्या व्यक्तीचं पण औक्षण करायचं आहे. कपाळी त्यांच्या हळद कुंकू लावायचं आहे आणि मग आपण गणपती बाप्पांना घरामध्ये आणायचं आहे. जसं आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर आपण त्यांचं स्वागत करतो अगदी आनंदाने, तसं गणपती बाप्पांना आणून ह्या पूजेच्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जिथे स्थापना करणार आहे तिथे नाही, बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे. आता बघा, ही गणपतीची मूर्तीची स्थापना मी तुम्हाला करून दाखवते. आम्ही पण गणपती बाप्पांची मूर्ती बुक केलेली आहे, ती पण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेल, पण आत्ता या मूर्तीची स्थापना मी तुम्हाला करून दाखवते. सगळ्यात पहिले आपल्याला पाहिजे तेवढं डेकोरेशन, आपण लाइटिंग वगैरे काय डेकोरेशन, कारण डेकोरेशनसाठी अगदी कॉम्पिटिशन लागलेली असते. सगळं डेकोरेशन आपल्याला आदल्या दिवशीच करून घ्यायचं आहे, कारण नंतर त्या दिवशी ज्या दिवशी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा असते त्या दिवशी आपल्याला वेळ मिळत नाही. आणि गणपती बाप्पा येण्याच्या आधी घरामध्ये सगळीकडे गोमूत्र वगैरे वगैरे शिंपडायचं आहे. घर आपलं पवित्र कसं राहील ते बघायचं आहे. मुख्य दरवाजाचं स्वच्छ करायचं आहे, तिथे रांगोळी वगैरे काढायची आहे, कारण आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची आपण जिथे स्थापना करणार आहे त्या जागेवर सुद्धा छान गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे. आता बघा, मी या ठिकाणी पाटावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करणार आहे. छान लाल रंगाचं, केशरी, पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे बाप्पांच्या खाली. आता पाटावर मी बघा काही मांडणी जी आहे ती मी आधीच करून घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. या ठिकाणी बघा, श्री गणेशाय नमः अशी मी एक रांगोळी काढली आहे. त्यामध्ये दुर्वा आहे, जास्वंदाचं फूल आहे, उंदीर मामा आहे, स्वस्तिक आहे, कमळ आहे. कुठली पण छोटी मोठी रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे कोणती तयारी मी आधीच करून घेतली तर ते दाखवते. बघा, कलश आहे, कलशामध्ये पाणी, त्यामध्ये 1 रुपया, सुपारी, फूल, हळद कुंकू, अक्षता आपल्याला टाकायचं आहे आणि समोरच्या दिशेला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. इथे बघा, तुम्हाला दिसत असेल हळद आणि कुंकू आणि छान स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला 2 रेषा द्यायच्या आहे, खालून वरच्या दिशेने आपल्याला कुंकवाने रेषा ओढायच्या आहे. आणि 5 विड्याचे पानं किंवा आंब्याचे पानं ठेवा, त्यावर आपल्याला नारळ स्थापित करायचा आहे. नारळावर मी हा गजरा ठेवलेला आहे. हा झाला कलश. म्हणजे बाप्पांच्या उजव्या हाताला कलशाची स्थापना करायची आहे. म्हणजे आपण जेव्हा समोर असतो तर आपल्या डाव्या बाजूला येते, कळालं? गणपती बाप्पांचा उजवा हात आणि आपल्या डाव्या हाताला कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. आता या पाटावर आपल्याला छान तांदळाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे किंवा फक्त तुम्ही तांदूळ टाकले तरी पण चालेल. स्वस्तिक असं व्यवस्थित जमतंच असं नाही आणि त्यानंतर मूर्ती ठेवल्यानंतर पण ते स्वस्तिक असं पण इकडे तिकडे तांदूळ होऊन जातात. तर तुम्हाला तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा फक्त अष्टदल तुम्ही काढले तरी पण चालेल. त्यात या तांदळांवर आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ पूर्ण पांढरे आपल्याला अर्पण करायचे नाही आहे. ठीक आहे. आता दिव्याची पूजा करायची. दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता या कलशाची पूजा करायची. कलशाला बघा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
नारळाला, खालच्या तांब्याला पण आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. या ठिकाणी बघा मी गजरा पण आधीच अर्पण केलेला आहे. आता गणपती बाप्पांची स्थापना करण्याच्या आधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर थोडा वेळ मी या ठिकाणी ठेवते ताट, तुम्हाला दिसेल म्हणून. खाली ताट तुम्ही ठेवलं तरी पण चालेल. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद कुंकू आणि फूल टाकायचं आहे. हातामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद कुंकू टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले संकल्प करायचा आहे की हे गणपती बाप्पा, आपल्या अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही संकल्प करू शकतात. गणपती बाप्पा, माझे नाव नेहा, मी कश्यप गोत्राची, आज गणपती बाप्पांची स्थापना करत आहे. तर साध्या भोळ्या मनाने मी ही स्थापना करत आहे. निर्विघ्नपणे सगळं जी क्रिया आहे ती पार पडू द्या आणि माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य लाभू द्या, कुटुंबाची प्रगती होऊ द्या. अशा साध्या भोळ्या पद्धतीने आपल्याला हा संकल्प करायचा आहे. आणि हे पाणी जे आहे हे आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता संकल्प झाल्यानंतर परत आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. त्यानंतर हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे डाव्या हाताने उजव्या हातामध्ये, परत म्हणायचं आहे ओम माधवाय नमः, पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर ओम गोविंदाय नमः, पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर ओम नारायणाय नमः असं म्हणून पाणी जे आहे ते आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांना आपल्याला जसं मी सांगितलं तसं प्रार्थना करायची आहे की मी साध्या भोळ्या मनाने तुमची स्थापना करत आहे, तर तिचा तुम्ही स्वीकार करा, आमच्या घरी तुमचं आगमन होऊ द्या. यानंतर हातामध्ये थोड्याशा तुम्हाला अक्षता घ्यायच्या आहे, त्यावर थोडंसं हळद आणि कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि म्हणायचं आहे की गणपती बाप्पा, माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य ऐश्वर लाभू द्या, गरिबी कटकटी वाईट दोष जाऊ द्या. आणि त्यानंतर ह्या ज्या अक्षता आहे ह्या गणपती बाप्पा जिथे आपण स्थापित करणार आहे त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पहिले संकल्प करायचा आहे, आचमन करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करण्याआधी आपल्या देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांची मूर्ती पण आपण इथे स्थापित करतो, किंवा तुम्ही सुपारी स्वरूप स्थापित केली तरी पण चालेल. आता मी या ठिकाणी म्हणजे बघा गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला या मूर्तीची स्थापना करायची आहे. खाली इथे थोड्याशा अक्षता घेतलेल्या आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर 11 वेळेस ओम गंग गणपते नमः पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस परत दुधाने ओम गंग गणपते नमः, परत 11 वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः. अथर्व शीर्ष तुम्ही म्हटलं तरी पण चालेल. आणि संपूर्ण पूजाविधी होईपर्यंत घरातल्या सगळ्यांनी छान तिथे बसायचं आहे. मंत्र स्तोत्र जे आहे ते आपण म्हणायचे आहे. कंटिन्यू तुम्ही नामजप करा किंवा अथर्व शीर्ष वगैरे लावून द्या. आता हे झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथे अक्षता आहे, त्यावर मी बाप्पांची मूर्ती ठेवते. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना दुर्वा आणि फूल अर्पण करूया. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा आणि फूल अर्पण करत आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकोन करा.
गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. नैवेद्याभोवती आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि बाप्पांना नमस्कार करायचा आहे. ठीक आहे. आता या गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला ते रोज रोज आपण उचलायची गरज नाही, किंवा तुम्ही जर देवारातली मूर्ती तुम्हाला ठेवायची नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांची सुपारी स्वरूपात पण करू शकता. आता आपल्याला आपण जी मूर्ती आणलेली आहे त्या मूर्तीची स्थापना करायची. आता गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया असं म्हणून आपल्याला ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती या अक्षतांवर ठेवायची आहे. आता या ठिकाणी बघा, ही गणपती बाप्पांची मूर्ती एक तर शाडू मातीची असते किंवा इतर POPची वगैरे असते, पार्थिव गणेश मूर्ती आपण याला म्हणत असतो, तर त्याचा आपण अभिषेक करू शकत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे, हळद कुंकूचं पाणी या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 11 वेळेस तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. असंच तुम्हाला एकदा परत हे फूल जे आहे ते अत्तरमध्ये बुडवायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या अंगाला स्पर्श करायचा आहे. कळालं? असं 11 वेळेस बाप्पांच्या अंगावर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पाणी फुलांनी शिंपडून मग पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पा ही जी मूर्ती आहे ही आपण दुकानातून आणल्यानंतर त्या मूर्तीमध्ये प्राण नसतं, तर या मूर्तीमध्ये आता आपल्याला प्राण आणायचा आहे, कारण गणपती बाप्पा आपल्याकडे 3 दिवस, 5 दिवस, 10 दिवस राहणार आहे, तर त्या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचा आहे. आता प्राण आणण्यासाठी आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहे. तर बघा, दुर्वा थोड्याशा घ्यायच्या आहे. हे दुर्वांचं जे पुढचं टोक आहे ते तुम्हाला तुपामध्ये बुडवायचं आहे. ठीक आहे, गाईचं जे तूप असतं तर त्यामध्ये या दुर्वांचं टोक जे आहे तर ते बुडवायचं आहे. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला गणपती बाप्पांचा डावा हात जो आहे, तुमचा डावा हात हा तुम्हाला तुमच्या हृदयावर म्हणजे डाव्या छातीवर तुम्हाला ठेवायचा आहे, डाव्या बाजूला छातीवर. कळालं? हा माझा डावा हात आहे, हा मी छातीवर ठेवते. उजव्या हातामध्ये दुर्वा आहे, त्या तुपामध्ये बुडवायचा आहे आणि या दुर्वा सगळ्यात पहिले गणपती बाप्पांच्या डोक्याला स्पर्श करायचा आहे. म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर उजव्या हाताला, गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे, म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. डाव्या हाताला स्पर्श करायचा आहे, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर पोटाला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. डाव्या पायाला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. कळालं? असं म्हणून नंतर ह्या ज्या दुर्वा आहे या आपल्याला बाप्पांजवळ अर्पण करायच्या आहे. आता आपल्या गणपती बाप्पांमध्ये प्राण आलेला आहे. आता या दुर्वा तुम्ही डोक्यावर पण अर्पण करू शकता. ठीक आहे.
आता गणपती बाप्पांची आपल्याला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षता, त्यानंतर गुलाल, बुक्का या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यांच्या कपाळी लावायचं आहे. गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र आणि जानवं घालायचं आहे. तर बघा, हे जानवं तुम्हाला मिळेल दुकानामध्ये. गणपती बाप्पांच्या डाव्या खांद्यावरून हे अर्पण करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने गणपती बाप्पांना जानवं अर्पण करायचं आहे. यानंतर 5 फळं मी अर्पण केलेली आहे. ठीक आहे, तर त्या 5 फळांना आपल्याला सगळ्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला पत्री अर्पण करायची. तर बघा, पत्रीमध्ये 5 पत्री, 11 पत्री तुम्हाला मिळतील. ज्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत त्या दिवशी सगळीकडे ही पत्री मिळते. त्यामध्ये वडाचं, आंब्याचं पान, त्यानंतर जास्वंदाच्या फुलांचं पान, डाळिंबाचं पान, म्हणजे जे औषधी वनस्पती असतात तर त्यांची पाने यामध्ये थोडक्यामध्ये असतात. तर ही पत्री जी आहे ती गणपती बाप्पांच्या पायाला स्पर्श करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या इथे ही पत्री आपल्याला अशी मागे तुम्ही ठेवून देऊ शकता, कारण ही पत्री संपूर्ण आपण जेवढे दिवस गणपती आहे तेवढे दिवस आपण इथे ठेवणार आहोत. आता गणपती बाप्पांना आपण मोदकाचा नैवेद्य या दिवशी अर्पण करत असतो. मोदकाचा नैवेद्य, त्यानंतर घरामध्ये जे काही आपण वरण भात भाजी पोळी अर्पण केलेली आहे, गोड नैवेद्य वगैरे तो अर्पण करायचा आहे. आता बघा, या ठिकाणी मी 2 2 2 2 2 असे विड्याचे 5 ठिकाणी पानं घेतलेले आहे. त्यावर हळकुंड, खारीक, बदाम, सुपारी 1 रुपया आहे. या सगळ्या पानांना कोणी 2च ठेवतो, कोणी 5 ठेवतो, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. या सगळ्या गोष्टींवर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना पण आपण छान फुलं अर्पण करूया. गणपती बाप्पांना शक्यतो जास्वंदाचं फूल, गुलाबाचं फूल हे आपण अर्पण करत असतो. यानंतर गणपती बाप्पांची अशा साध्या भोळ्या पद्धतीने आपली स्थापना झालेली आहे. आता सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपतीची आरती, त्यानंतर मंत्रपुष्पांजली, कर्पूर आरती, अथर्व शीर्ष या गोष्टी रोज सकाळ संध्याकाळ झालंच पाहिजे. नुसतं बाप्पा बसवल्याने झालं असं अजिबात नाहीये. आणि बाप्पांना प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा माझ्या घरामध्ये सुख आनंद हे अगदी भरभरून येऊ द्या. मी अगदी साध्या भोळ्या मनाने तुमची स्थापना केलेली आहे. काही माझ्याकडून चूक झाली असेल तर क्षमा असावी. एक क्षमा प्रार्थना आपण मागितलीच पाहिजे. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने पण व्यवस्थित स्तोत्र मंत्रांसहित, असं काही नाही की सगळे स्तोत्र मंत्र संस्कृतमधूनच म्हटले गेले पाहिजे. आपल्या मनामधला भाव किती आपण मनाने करतोय त्याला जास्त महत्त्व आहे. भाव महत्त्वाचा आहे, शुद्ध मनाने करायचा आहे. आणि 10 दिवस रोज आरती करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा गजर रोज झालाच पाहिजे. कोणाकडे 1.5 दिवसाचा बाप्पा असतो, कोणाकडे 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस. बाप्पा जितके दिवस असतील तितके दिवस आपल्याला मनोभावे सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. रोज नैवेद्य नाही काही, किमान साखरेचा नैवेद्य तरी आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि हे जे आपण फळं वगैरे ठेवलेले असतात तर ते खराब होऊ नये म्हणून तुम्ही प्रसाद म्हणून एक एक फळ जे आहे ते रोज तुम्ही खाऊ शकतात. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, आपण ह्या गोष्टी प्रसाद म्हणून खाऊ शकतो. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने बाप्पांची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. बाप्पांमध्ये आपल्या प्राण आलेला आहे. त्यामुळे 10 दिवस अगदी आनंदाचं वातावरण घरामध्ये ठेवायचं आहे. भांडणं कटकटी घरामध्ये होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना कशी करायची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.